पहिलं पथक म्हणताना शालेय वयोगटातलं पहिलं पथक हे प्रबोधिनीचं म्हणून आप्पांनी पहिल्यांदा रस्त्यावरती उतरवलं. त्याची कारणं वेगळी होती. त्यावेळेला दारू पिऊन किंवा वेगळी व्यसनं करून मिरवणुका करणं हे एक म्हणता येईल की त्याची प्रथा पडत चालली होती आणि त्याला उत्तर म्हणून जोशपूर्ण पद्धतीने, सांस्कृतिक पद्धतीने मिरवणुकी कशा करायच्या याच्याबद्दलची मांडणी म्हणून आप्पांनी ही सुरुवात केलेली होती. पहिल्या पथकाची रचना कशी असावी याचा विचार करताना सगळ्यात पुढे हिंदू संस्कृतीचा मानाचा ध्वज हा भगवा ध्वज असला पाहिजे. त्याच्या मागं युद्धाला चाललेलं एक सैन्य म्हणून काही रांगांमध्ये चालणारी, शिस्तीत चालणारी मुलं जे वेगवेगळे नृत्य प्रकार करतायत आणि त्यांच्या मागे रणवाद्य त्यांना साथ द्यायला म्हणून ढोल ताशा अशी ही पथकाची सुरुवात झाली. बरची हे एक शस्त्र आहे. म्हणजे पूर्वी आपण ऐकलं असेल की भाला नृत्य असायचं किंवा बोथाट्या घेऊन म्हणजे जळते पलिते दोन बाजूला लावलेत आणि त्यांनी काही प्रकार करतायत हाताचे, हे त्यावेळेला होतं. बरची हे छोटे भाले असतात. म्हणजे आपण इतिहासाच्या पुस्तकांमध्ये जर का वाचलं तर छोटं 1.5 फूट 2 फूट लांबीचं आणि त्याला पुढे भाल्यासारखंच पातं असतं, असं ते छोटं शस्त्र आहे. मग बरचीच का, तर लेझिम म्हणलं तर त्याच्यात हात दोन्ही बांधले जातात, पण बरच्या दोन हातात दोन घेतल्या तर आपले हातवारे करायला आणि वेगळी फॉर्मेशन्स करायला, वेगळे नृत्य प्रकार दाखवायला जागा राहते, त्याची तुम्हाला मुभा राहते. तो फ्रीडम मिळावा म्हणून बरची नृत्याची सुरुवात झाली. पहिल्या वर्षी जेव्हा बसवलं तेव्हा अगदी पहिला ताल जो ढोलाचा असतो आपला सगळ्या संथलयीमध्ये, तिथपासनं ते नृत्य म्हणलं की त्याला वेगळी वेगळी लय आली. मग तो लय वाढत जात पाचव्या हातामध्ये जाऊन जेव्हा तो पीकला जातो तोपर्यंतच्या सगळ्या तालांची रचना, त्याच्यावरती करायच्या हातांच्या बरची नृत्याच्या हातांची रचना ही सगळी प्रबोधिनीमध्ये झाली. माझी स्वतःची बरचीची सुरुवात मी 8वीमध्ये असताना 97 सालाच्या आसपास झाली असेल. तेव्हापासून मिरवणुका दरवर्षी करतोय, ते आजही चालूच आहे. बरची नृत्य करण्यातलं सगळ्यात मोठी मजा म्हणजे ते गटाने करण्याचं नृत्य आहे. तो एक नाच आहे ज्याच्यामध्ये तुम्ही खूप वेगळे प्रकार दाखवू शकता, खूप वेगळी फॉर्मेशन्स तुम्हाला रस्त्यावरती करून दाखवता येतात, त्यात युद्धातले प्रत्यक्ष वारही आहेत. बरची नृत्य चांगलं दिसावं आणि ते करणाऱ्यांसाठी सोपं व्हावं म्हणून पातं काढून त्याच्या जागी आपण गोंडे लावलेले असतात, त्यामुळे त्या गोंड्यांचे हातवारे आणि त्या सगळ्या गोष्टी बघायला खूप छान वाटतं. बरची नृत्याचे पायोनियर म्हणताना प्रबोधिनी हे त्यातलं मूळ पथक जे बरची नृत्य करतं, पण त्याच्याबरोबरच आता आम्ही गेली अनेक वर्ष अनेक शाळा असतील पुण्यातल्या, पुण्याबाहेरच्या सुद्धा, अगदी मध्य प्रदेशात इंदोरला जाऊन सुद्धा किंवा महाराष्ट्रातल्या इथल्या इतर शहरांमध्ये हे जाऊन तिथल्या वाद्यपथकांमध्ये बरची नृत्याचा प्रसार करणं, तिथले बरची नृत्याचे गट बसवणं ह्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. बरची नृत्य हे एक असं काय म्हणू टूल आहे की जे तुम्ही तुमच्या गटबांधणीसाठी खूप चांगल्या पद्धतीने वापरता किंवा वापरू शकता.
साधी सांगायची गोष्ट झाली तर गटामध्ये एका बुटकी मुलंही असतात आणि मानाने उंच मुलंही असतात, दोघांचं स्टेपिंग वेगळं असतं, पण गटाचा भाग म्हणून त्यांना सगळ्यांना एकमेकांना सांभाळून घेत, आता हे बाहेरचा कोणी सांगत नसतो, पण गटाच्या चांगला दिसण्यासाठी म्हणून त्यांना स्वतःला त्या गोष्टी ऍडजस्ट करायला लागतात. ह्यातनं एक गटभावना खूप चांगली तयार होते की एक गट म्हणून आम्ही चांगला दिसलो पाहिजे. आमचा कितीही मोठा कितीही लांबीचा गट असला, अगदी 28च्या गटापासून 200च्या गटापर्यंत सुद्धा प्रबोधिनीने वेगळ्या वेगळ्या प्रमाणात वाढणारे गट हे गणेशोत्सवात उतरवलेले आहेत आणि तरीही तितक्याच शिस्तीमध्ये, तितक्याच डौलामध्ये, तितक्याच नेमकेपणाने बरची नृत्य करणारं, तितक्याच छान पद्धतीने ते सगळं दिसणारं हे बरची नृत्य करता येतं हे दाखवून दिलेलं आहे किंवा करता येऊ शकतं हे बाकीचेही लोक आता करतायत, हळूहळू करायला लागलेले आहेत. आम्ही गणवेश कधी कधी घालून जात नाही मुद्दामून मिरवणूक करताना, कारण आम्ही गणवेशातले आहोत आणि तुम्ही गणवेशातले नाही आहात, हा भेदभाव नकोय. गणेशोत्सव हा समाजाचा उत्सव आहे, तो मंडळाचाही उत्सव आहे, आमचाही उत्सव आहे. हे करत असताना आम्ही आग्रहाने म्हणतो की तुम्ही तुम्हाला येईल तसं बरची नृत्य करत गटामध्ये सहभागी व्हा आणि मिरवणूक तुमच्या गणपतीची जी आहे बघायला तुम्ही जी मिरवणूक आलेले आहात ते आपण सगळे मिळून एकत्र करूयात. अगदी अशा काही घटना आहेत की 28नी चालू झालेला गट मिरवणूक संपता संपता बघे प्रेक्षक जे आहेत ते मंडळाचे कार्यकर्ते सगळे मिळून 200चा झाला आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून जो उत्साह आणि तो जल्लोष तयार होतो, ती जी नाचाची पद्धत आहे ती इतकी एनर्जेटिक असते की त्यातनं जी भावना तयार होते एकत्र असण्याची ती खूप महत्वाची आहे. 5-6 वर्षांपूर्वीपासनं पुण्यामध्ये एक नवीन प्रथा सुरू झाली, त्याला आम्ही पथक मेळावा म्हणतो. पुण्यातलीच अशीच मित्रपथकं एकमेकांची आम्ही एकत्र आलो आणि ठरवलं की आपण जे काही सामाजिक काम वर्षभर करतो ते आणखीन पथकांपर्यंत पोचावं आणि त्याच्यासाठी काय करूया तर एक पथक मेळावा करूया जिकडे सगळे एकत्र येतील, आपलं सामाजिक काम इतरांसमोर मांडतील आणि त्याच्याबरोबर थोडा एक वादन आणि नृत्याचा भाग असेल. त्याच्यामध्ये तो इतका मोठा वाढत गेलेला आता कार्यक्रम आहे की आता त्यात महाराष्ट्रातली इतर शहरांमधली सुद्धा पथकं यायला लागलेली आहेत आणि सगळे येऊन काय करतात तर 30च ढोल असतात, प्रत्येक पथकामधला एक एक जण हात एक ढोल घेऊन वाजवत असतो. ते एक वेगळं संघटनाचं दृश्य असतं की वेगळ्या वेगळ्या गणवेशातली लोक एकत्र येऊन वादन करतायत आणि त्याचबरोबर बरची नृत्य असेल किंवा काठी नृत्य असेल किंवा आणखीन वेगळे नृत्य प्रकार जे मर्दानी खेळांचे एक प्रात्यक्षिक असतं, असे वेगळे वेगळे नृत्य प्रकार करणारे गट हे त्यावेळेला त्या ढोलांच्या तालावरती त्यांचे प्रकार सादर करत असतात आणि एकच ध्वज असतो जे परत महाराष्ट्रातले अनेक पथकांमधले लोक एकत्र येऊन एकच ध्वज तो उरलेला पूर्ण कार्यक्रम नाचवत असतात. ह्यातही नृत्य प्रकारांचं महत्त्व दिसतं, त्यातही बरची नृत्य हे आमच्या बाजूने मी मांडतो, इतरही नृत्य प्रकार त्याच्यामध्ये नक्कीच आहेत. वाद्यांची वाढती संख्या, ढोलांची वाढती संख्या, काही नाही म्हणलं तर ढोलांच्या वाढत्या संख्येमुळे मिरवणुकीला येणारा स्लोनेस किंवा हळू जाणारी मिरवणूक हे कायमचे वाढणारे प्रश्न आहेत आणि आता त्याचा इतरांना उपद्रव व्हायला लागलाय हे आता सगळ्यांना दिसणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळेच शासनाने त्याच्यावरती काही प्रकारची बंधनं आणणं, ती आपल्याला आपल्यावरची बंधनं वाटणं, या गोष्टी हळूहळू गेल्या काही वर्षांमध्ये व्हायला लागलेल्या आहेत. असं म्हणू की मिरवणुकांचा विचार करताना वेगात जाणाऱ्या मिरवणुका ही आता आपली गरज आहे आणि बरची नृत्य किंवा कुठलाही नृत्य प्रकार असणं ही त्याच्यासाठीचं खूप महत्त्वाचं माध्यम आहे, कारण नृत्य प्रकार करत तुम्ही आपोआप पुढे सरकतच जाता. तुम्हाला कुठली गोष्ट कॅरी करून पुढे न्यायची नसते किंवा बांधलेली गोष्ट तुम्ही घेऊन जाताय, त्यामुळे येणारा जो रेंगाळणार जो असतो मिरवणुकीचा भाग तो अजिबात त्याच्यामध्ये होत नाही, पण जोश आणि उत्साह तोच राहू शकतो, नक्की राहतो. त्यामुळे आता गेली 2 वर्ष तर काय कोरोनामुळे झालेलं नाहीये, लॉकडाऊनमुळे. पुढच्या वर्षी जेव्हा कदाचित होईल तेव्हा आम्ही आजपर्यंतही कायम आग्रही आहोत, याच्या पुढेही कायम आग्रही राहू की सगळ्यांनी कुठल्या ना कुठल्या प्रकारचा बरची नृत्य असेल किंवा इतर कुठलाही प्रकार नृत्य प्रकार हा आपल्या गटामध्ये ठेवलाच पाहिजे. त्यांनी नक्की व्हरायटी किंवा पुण्यातली मिरवणूक बघायला यावं हे लोकांना का वाटेल, कारण त्यातलं व्हेरिएशन हे आपण नक्की लोकांना दाखवू शकतो. सुरुवात सगळी तिथनं झालेली होती की ताल कशासाठी तर नृत्यासाठी, परत तिकडे जायची वेळ आलेली आहे असं मला वाटतं.